सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. सराईत रेकॉर्डवरील गुन्हेगाराकडून एक पिस्टल, 2 राऊंड मुद्देमाल जप्त. युनिट 2 ने केली कारवाई. बातमी येत आहे पुणे प्रतिनिधी गणेश महाडिक यांच्याकडून. पुणे शहरात सराईत गुन्हेगारावर कायदेशीर कारवाई तसेच अग्निशस्त्रे बाळगणाऱ्या इसमांना वेळोवेळी त्यास चेक करून कायदेशीर कारवाई करण्याचे आदेशित करण्यात आले होते. त्या अनुषंगाने पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट 2 कडील अधिकारी आणि अंमलदार हद्दीत गस्त घालत असताना दिनांक 11 जानेवारी रोजी पोलीस अंमलदार उज्ज्वल मोकाशी, शंकर कुंभार, संजय जाधव यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की गस्तान हॉटेलजवळ कात्रज रोडवर एक इसम पिस्टल किंवा अग्निशस्त्र घेऊन येणार आहे अशी बातमी मिळाली. या बातमीमध्ये युनिटचे प्रभारी पोलीस निरीक्षक श्री प्रताप मानकर यांना दिली असता त्यांनी युनिटकडील अधिकारी आणि अंमलदार यांना सापळा आणि छापा कारवाई करण्याकामी आदेश केले. याप्रमाणे युनिटकडील अधिकारी आणि अंमलदार यांनी मिळालेल्या गोपनीय बातमीप्रमाणे गुन्हेगार सोहम शशिकांत वाघमारे, वय वर्ष 20, राहणार तळजाई वसाहत, सहकारनगर, पुणे याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून एक लोखंडी पिस्टल मॅगझिनसह आणि 2 जिवंत काडतुसे असा 48,800 रुपये किमतीचा माल जप्त केला. त्याने सदर अग्निशस्त्रे आणि काडतुसे ही अनाधिकाराने बेकायदेशीररित्या विनापरवाना जवळ बाळगून विक्रीकरिता घेऊन आल्याबाबत कबुली दिली आहे. त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हा गुन्हा भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशन येथे दाखल करण्यात आलेला आहे. अधिक तपास सुरू आहे. सदरची कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे शाखा शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त गुन्हे निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री गणेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रताप मानकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष कवठेकर, अमोल रसाळ, पोलीस उपनिरीक्षक नितीन कांबळे, पोलीस अंमलदार उज्ज्वल गोकाशी, शंकर कुंभार, संजय जाधव, शंकर नेवसे, अगोल सरडे, गणेश थोरात, ओंकार कुंभार, हनुमंत कांबळे, विनोद चव्हाण, प्रमोद कोकणे, विजयकुमार पवार, राहुल शिंदे, साधना ताम्हाणे, निखिल जाधव, पुष्पेंद्र चव्हाण, नागनाथ राख यांनी केली आहे.